गेल्या काही महिन्यात उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे या दोन्ही नेत्यांच्या भेटीगाठी आणि त्यानंतर उद्धव ठाकरेंचे राईट हँड संजय राऊत यांनी दिलेली एक प्रतिक्रिया अशी सांगते की येणाऱ्या स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि राज ठाकरे यांची महाराष्ट्र नवनिर्माण सेना एकत्र निवडणुकीच्या रिंगणात उतरतील. मात्र सगळ्या महाराष्ट्राच्या मनात एकच प्रश्न घोळतोय, जर हे दोन्ही ठाकरे बंधू पुन्हा एकत्र आले तर महाराष्ट्राचं राजकारण नक्कीच बदलेल. ठाकरे बंधू एकत्र आले तर महाराष्ट्राच्या आणि विशेषतः मराठवाड्याच्या राजकारणावर ह्या युतीचा काय परिणाम होईल? सत्ताधारी भाजप आणि शिंदे गटावर ही युती खरोखरच भारी पडेल का? ठाकरे बंधूंची युती मराठवाड्याचं राजकारण बदलणार का? राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र आले तर त्याचा मराठवाड्यावर काय प्रभाव होईल याचीच सविस्तर माहिती सांगणारा आजचा हा व्हिडिओ. नमस्कार मित्रांनो, मी अमोल आणि तुम्ही पाहताय the detail channel. महाराष्ट्राचं राजकारण म्हणजे भावनांचा आणि नात्यांचा खेळ. इथं राजकारण फक्त मतांवर चालत नाही तर माणसांच्या मनावर चालतं आणि जेव्हा ठाकरेंचं नाव येतं तेव्हा लोक जास्तच भावनिक होतात. बाळासाहेब ठाकरे यांनी उभारलेली शिवसेना ही मराठी माणसाच्या अस्मितेचं प्रतीक बनली, तर त्याच विचारधारेचा नवा आवाज घेऊन राज ठाकरे यांनी महाराष्ट्र नवनिर्माण सेना उभी केली. दोन्ही ठाकरेंनी मराठी माणसाच्या हक्कासाठी झगडण्याचं ध्येय ठेवलं, पण राजकीय मार्ग वेगळे झाले. काळाच्या ओघात परिस्थिती बदलली, भूमिका बदलल्या आणि आता पुन्हा एकदा ठाकरेंच्या नावाने मराठी माणसांचं मन जागं होऊ लागलं आहे. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांची आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये युती होणार जवळपास निश्चित झालंय. ठाकरे बंधूंच्या या युतीमागची पार्श्वभूमी फार रंजक आहे. महेश मांजरेकर यांना दिलेल्या एका पॉडकास्टमध्ये राज ठाकरे यांनी मराठीच्या मुद्द्यावर उद्धव ठाकरेंना साथ घातली आणि अगदी त्याच दिवशी उद्धव ठाकरेंनी सुद्धा त्याला सकारात्मक प्रतिसाद दिला. त्यानंतर दोन हजार पंचवीसच्या जुलै महिन्यापासून ते सध्याच्या ऑक्टोबर महिन्यापर्यंत राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे कोणत्या ना कोणत्या कारणावरून बऱ्याचदा एकत्र आलेत. जुलैच्या सुरुवातीला वरळीत झालेल्या मराठीचा आवाज या कार्यक्रमापासून दोघांच्या एकत्र येण्याची सुरुवात झाली. उद्धव ठाकरेंच्या मातोश्री निवासस्थानी जाऊन राज ठाकरेंनी गणपती दर्शन केलं. त्यानंतर मनसेच्या दीपोत्सव समारंभात दोन्ही बंधू एकत्र आले. तसेच भाऊबीजच्या कौटुंबिक कार्यक्रमामध्येही ठाकरे बंधू एकत्र दिसले. याशिवाय पाहिलं तर जून ते ऑक्टोबर दरम्यान जवळजवळ आठ ते नऊ वेळा राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांची भेट झाली. उद्धव ठाकरे यांचे उजवे हात मानले जाणारे खासदार संजय राऊत यांनी तर थेट शिवसेना ठाकरे गट आणि मनसेच्या युतीची घोषणा सुद्धा करून टाकली. अर्थात आणखी तरी काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार यांच्याकडून या युतीला मंजुरी मिळाली नसली तरी काही प्रमाणात तरी ठाकरे बंधू आगामी काळातील स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीत एकत्र लढवणार हे जवळपास निश्चित झालंय. आता या युतीचा मराठवाड्याच्या राजकारणावर काय परिणाम होईल तर बघा, मराठवाडा हा महाराष्ट्राच्या राजकीय नकाशावर एक अत्यंत महत्त्वाचा भाग मानला जातो. आठ जिल्ह्यांचा हा प्रदेश नेहमीच राज्यातील सत्तांतरांमध्ये निर्णायक ठरला आहे. एकोणीसशे नव्वदच्या दशकापासून मराठवाड्यात शिवसेनेचा प्रभाव वाढू लागला. बाळासाहेब ठाकरे यांच्या आक्रमक नेतृत्वामुळे या भागात शिवसेनाची मुळे घट्ट रुजली. पण दोन हजार नऊ मध्ये राज ठाकरे यांनी स्वतंत्रपणे महाराष्ट्र नवनिर्माण सेना पक्ष स्थापन केला आणि मराठवाड्यातील समीकरणं बदलायला सुरुवात झाली. दोन हजार नऊच्या विधानसभा निवडणुकीत मनसेने संपूर्ण राज्यात तेरा आमदार निवडून आणले, ज्यामुळे महाराष्ट्रात तिसऱ्या पर्यायाचा उदय झाला. यापैकी मराठवाड्यातील एकमेव जागा होती कन्नडची हर्षवर्धन यांच्या रूपात. हर्षवर्धन जाधव यांच्या विजयाने राज ठाकरे यांचा प्रभाव मराठवाड्यापर्यंत पोहोचल्याचं स्पष्ट झालं. त्यावेळी छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड या जिल्ह्यातील तरुण वर्ग राज ठाकरे यांच्या भाषण शैलीकडे, करिश्म्याकडे आणि बाळासाहेबांच्या आठवणींना उजाळा देणाऱ्या व्यक्तिमत्वाकडे आकर्षित झाला. पण दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसच्या निवडणुकांपर्यंत मनसेची ताकद घटत गेली. मोदी लाट, शिवसेनेचा विस्तार आणि स्थानिक पातळीवरील संघटनात्मक कमकुवतपणा या कारणांमुळे मराठवाड्यात मनसेचा प्रभाव दिसेनासा झाला. तरीही राज ठाकरे यांचा व्यक्तिगत करिश्मा आणि भाषण कलेमुळे मराठवाड्यातील विशेषतः शहरी भागात छत्रपती संभाजीनगर, लातूर आणि नांदेडमध्ये मनसेला अजूनही प्रतिसाद मिळतो. दुसरीकडे उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची ताकद मराठवाड्यात अजूनही मजबूत आहे. दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत धाराशिव आणि हिंगोली या दोन मतदारसंघात उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला चांगलं यश मिळालं. विधानसभा निवडणुकीत पक्षाची घसरण झाली खरी, पण परभणी शहर, धाराशिव शहर आणि उमरगा या तीन मतदारसंघात ठाकरे यांचा आमदार विजयी झाला. शिवाय इतर जिल्ह्यांमध्ये ठाकरेंच्या उमेदवाराला चांगली मतं मिळाली. विशेषतः छत्रपती संभाजीनगर, लातूर, जालना, परभणी या भागांमध्ये ठाकरे गटाच्या उमेदवाराला मिळालेली मतंही त्या भागात उद्धव ठाकरेंचा प्रभाव स्पष्ट करते. आता सद्यस्थिती पाहिली तर मराठवाडा हा भावनिक आणि वैचारिकदृष्ट्या ठाकरे घराण्याशी जोडलेला आहे. बाळासाहेबांच्या काळात छत्रपती संभाजीनगर, बीड आणि धाराशिव हे सेनेचे बालेकिल्ले मानले जायचे. अनेक शिवसैनिक आजही आपण बाळासाहेबांचे सैनिक या भावनेने उद्धव ठाकरे यांच्या मागे उभे आहेत. परंतु त्याचवेळी अनेक तरुणांना राज ठाकरे यांच्या भाषणामधील ताजेपणा, प्रशासनावरील टीका करण्याची पद्धत आणि मुद्देसूद भूमिका आवडतात. जर या दोन ठाकरेंनी एकत्र येण्याचा प्रयत्न केलाच तर मराठवाड्यात ठाकरेंची लाट निर्माण होऊ शकते. दोन्ही ठाकरेंचा भावनिक कनेक्ट हा मराठवाड्याच्या मतदारांसाठी विशेष आहे. उद्धव ठाकरे यांना बाळासाहेबांचा वारसा लाभला आहे, तर राज ठाकरे यांच्यात बाळासाहेबांची बोलण्याची शैली आणि करिश्मा आहे. लोकांच्या मनात दोघांकडे ठाकरे कुटुंबाचे वारस म्हणून सन्मानाने पाहिले जातं आणि म्हणूनच जर हे दोघे एकत्र आले तर मराठवाड्यातील मतदारसंघांमध्ये प्रचंड उत्साह आणि भावनिक लाट निर्माण होईल याबद्दल शंका नाही. तसेच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचा हा निर्णायक टप्पा ठरेल. मराठवाड्यातील नगरपालिका, जिल्हा परिषदा आणि पंचायत समित्या या सगळ्यांमध्ये ठाकरे बंधूंची युती एक नवा खेळ निर्माण करू शकते, कारण दोन्ही पक्षांची मतदारसंघ पातळीवरील बांधणी चांगली आहे. उद्धव ठाकरे यांची ग्रामीण भागातील मजबूत पकड आणि राज ठाकरे यांचा शहरी तरुण वर्गावर प्रभाव या दोघांचा करिश्मा एकत्र झाला तर मराठवाड्यातल्या बऱ्याच जिल्ह्यांमध्ये सत्ताधारी भाजप आणि शिंदे गटासमोर आव्हान उभं राहील. यामध्ये आणखी एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे मराठवाड्यातील मतदार सामाजिकदृष्ट्या वैविध्यपूर्ण आहेत. शेतकरी, कामगार, व्यापारी, तरुण, दलित आणि ओबीसी समाज या सगळ्यांच्या राजकीय अपेक्षा वेगवेगळ्या आहेत. ठाकरे बंधूंची युती ही या सर्व घटकांना एकत्र आणण्याची ताकद आहे. शिवाय दोघांच्याही पक्षांचा संघटनात्मक पाया मराठवाड्यात हळूहळू मजबूत होईल. छत्रपती संभाजीनगर, लातूर, बीड आणि नांदेडमध्ये मनसेचे स्थानिक पातळीवरील नेते पुन्हा सक्रिय होत आहेत, तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे कार्यकर्ते गावागावात संघटन वाढवत आहेत. जर आगामी काळात ही युती खरोखरच झाली तर मराठवाड्यातील राजकीय समीकरणे बदलण्याची शक्यता सर्वाधिक आहे. स्थानिक निवडणुकांमध्ये ठाकरे बंधू एकत्र आल्यास वीस ते पंचवीस टक्के मतांचा गट तयार होऊ शकतो, जो अनेक ठिकाणी निर्णायक ठरेल. युतीच्या भावनेने निर्माण होणारा ओघ आणि करिश्मा यामुळे भाजप शिंदे गट आणि काँग्रेस राष्ट्रवादी वेगळी झाली तर त्यांच्यासमोर सुद्धा आव्हान ठरेल. शेवटी मराठवाड्यातील जनतेचं राजकारण हे नेहमीच भावनिक राहिलं आहे. इथल्या माणसाला नेत्याची भाषा, त्यांचं बोलणं आणि त्याचा स्वभाव महत्त्वाचा वाटतो आणि म्हणूनच ठाकरे नाव म्हणजे अजूनही विश्वास, आकर्षण आणि ओळख आहे. जर राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांनी मराठी माणसाच्या हितासाठी एकत्र येण्याचा निर्णय घेतला तर तो केवळ एक राजकीय डाव ठरणार नाही, तर मराठवाड्याच्या जनतेच्या मनातील एक जुनी इच्छा पूर्ण होईल. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांची युती म्हणजे केवळ दोन पक्षांचा संगम नाही, तर दोन विचारसरणींची, दोन पिढ्यांच्या भावनांची आणि मराठी अस्मितेच्या दोन प्रवाहांची भेट आहे. ही भेट जर प्रत्यक्षात आली तर मराठवाड्याचं राजकारण नव्याने लिहिलं जाईल आणि महाराष्ट्राच्या राजकारणाचा चेहराही बदलू शकेल. तर मित्रांनो, ठाकरे बंधूंच्या युतीकडे सगळ्या महाराष्ट्राचं लक्ष लागलंय, कारण हा फक्त राजकीय खेळ नाही तर मराठी अस्मितेच्या दोन प्रवाहांचा संगम आहे. उद्धव आणि राज ठाकरे एकत्र आले तर मराठवाड्याचं राजकारण नव्याने रंगेल आणि सत्तेचं समीकरण पूर्णपणे बदलू शकतं. पण ही युती खरोखर घडेल का, की पुन्हा एकदा दोन्ही पक्षांचे मतभेद पुढे येतील? ह्या युतीबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा. महाराष्ट्राच्या राजकारणातील खरी आणि खोल विश्लेषणं पाहायची असतील तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि the detail चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.